ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.
अरे बाप रे, हे म्हणजे काय, सगळ्या मोठ्या नोटा गेल्या आणि चिल्लर राहिली, म्हणजे फडके गेले आणि चिंध्या राहिल्या, असं झालं हे सगळं. म्हणजे शे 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 शे.
सुप्रभात बाबा.
सुप्रभात. बाजूला कशाला बसतो माझ्या, मला वेळ नाही तुझ्याशी बोलायला. चाल.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
काय रे,
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह मा.
हात माझा पडावा.
काय झालं?
अरे का लाज नाही वाटत, बापाची चेष्टा करतो काय?
मी कुठे चेष्टा केली?
मग काय लावलंय सदा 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 काय लावलंय एकेरी
मी श्लोक पठण करतोय.
श्लोक? त्याची चाल काय अशी आहे का?
मग कशी चालय?
अरे त्याची चाल अशी आहे, सदा सर्व. मी काय तुला चाली शिकवायला इकडे का? तुझ्या गाण्याचा मास्तर आहे का? मला वेळ नाही, मला निघायचं लवकर. हा
सदा बाबा बाबा मी भोजनालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बोल बोल बोल. अरे वा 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 वा. पण माझ्याकडनं कोणत्याही मदतीची अपेक्षा धरू नकोस. सगळं
बाबा, मला तुमचा फक्त आशीर्वाद हवाय.
घे घे घे, पाहिजे तेवढे आशीर्वाद पाहिजे तेवढे घे, पण एक दमडी देखील तुला मिळणार नाही एवढं लक्षात ठेव.
नको, मला दहा हजार रुपयाची धनप्राप्ती झालेली आहे.
अरे तू काय भिक्षा वगैरे मागायला सुरुवात केलीस की काय?
नाही, मला आजीने दहा हजार रुपये दिले.
कोण? आजी म्हणजे आई?
हो
दहा हजार रुपये तिच्याकडनं कुठनं आले एवढे पैसे?
हो, तुम्हीच दिलेले गावी पाठवायला. ती ते विसरली आणि सगळे पैसे मी घेतले.
अरे मूर्खा, ती विसरली ठीक आहे, पण तुझ्या लक्षात होतं ना, मग तू तिला का नाही सांगितलंस की हे पैसे गावाला पाठवायचे म्हणून?
माझ्या चेहऱ्यावरून मी मूर्ख दिसतो का?
हो
मूर्ख जरी असलो ना तरी काय, लक्ष्मी आलेली मी परत कशी देणार? म्हणजे मी सगळे पैसे खर्च करून टाकले.
काय माहिती.
थांबा, पळा.
अरे ए तू थांब, ए, अरे थांब रे सदा. अरे अरे
Family dot com, Family dot com.
कोण आहे? कोण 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 आहे?
ढिंटाक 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 ढिंटाक. अरे अजय, तू काठी घेऊन काय करतोय? दे इकडे.
काय
आम्ही ठंग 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 ठक ठंग ठक ठंग ठक ठक नाही ठाकर ठासर.
ठकठक नाचून आलास का? झालं, दे इकडे दे.
येस.
मी काय म्हणते, एवढ्या उड्या का मारतोयस तू?
अगं आज मी श्लोकच्या ना खा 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 खा.
खास भेट घेऊन आलास श्लोकला.
काय ऐकतेस तू?
मग
काय ऐकतेस? मला नीट बोलू दे ना.
काय खाली भेटलास त्याला?
अगं मी श्लोकच्या खा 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 नाही ग, मी श्लोकच्या खानावळीत गेलो तो त्याच्या गल्ल्यावर बसलो होतो.
ए काय सांगतोय?
मग
बरं तिथे बसून तू काय केलंस?
तिथे बसून मी
डास मारलेस?
डान्स नाही मारले मी. मी तिथे बसून दांडिया नाही खेळला मी.
दांड्या?
मी तिकडे बसून डा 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 डान्स केला.
डान्स? अरे देवा,
आता कैसे ये आहे अजून?
अजून आहे मी. तू तिथेही डान्स केलास?
हो, अगं काय करणार? अगं हल्ली लोक खप वाढवण्यासाठी आहे ना न न न न नको नाही ग, न न न न तसं नाही, न न नवीन नवीन यो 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 योजना आखतात.
नको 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 ते धंदे करतात. मग ए काय करतायस? आ मग तू कोणती योजना आखली आहेस?
<laughs>
का?
आजी, मी अशी योजना आखली की जो माणूस भरपूर जेवेल त्याला भरपूर माझा डान्स बघायला मिळेल.
अरे देवा,
आता खरंच गेली.
ए, आहे आता खर्च.
अच्छा
काय सांगतोयस?
मग
म्हणजे आज कोणी भरपूर जेवलं नसेल.
अगं एक नाही, एक माणूस भरपूर जेवला आणि त्यांनी माझा भरपूर डान्स पण बघितला.
शिवी देऊ नकोस. काय सांगतो?
हो, आणि ह्याने एक खुर्ची आणि दोन बाकडे मोडून टाकले.
काय करणार आजी? अगं माझ्या डान्स stage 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 station कसं असेल?
station
त्या पायऱ्यांना काय म्हणतात?
स्टेप्स.
हा स्टेप्स खूप कॉन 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 कॉन्क्रीटचा रस्ता कशाला येईल?
कॉन्क्रीट. तू रस्त्यावर नाचणार आहेस ना म्हणून.
तसं नाही ग, कॉम्प्लिकेटेड बोलते. हा स्टेप्स खूप कॉम्प्लिकेटेड होत्या.
हा, अरे पण दादा, मी तुला तिथे नृत्य करायला पाठवलं होतं का?
नाही, गल्ल्यावरती बसायला पाठवलं होतं हे मला माहितीये.
मग तो नृत्याचा आखाडा होता का?
अरे ते जाऊ दे, पण ह्याने योजलेल्या डान्सच्या योजनेमुळे एक माणूस भरपूर जेवला आणि ह्याचा डान्स त्याने भरपूर वेळ थांबून पाहिला. बरं तो कसा आहे?
आजी, ए माझा आहे. अगं तो स्टेशन जवळचा रघु होता.
कोण रघु?
अगं तो मुळात आंधळाच आहे, त्याला काही एक दिसत नाही आणि तो सतत आहे ना आपल्या चेहऱ्यावर आहे ना काळा गॉगल लावून असतो आणि हा त्याच्यासमोर नृत्य करत होता. त्याच्यासमोर नृत्य करण्याचा थैमान घाला, त्याला काही एक दिसत नाही.
दादा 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 माझा ऐक.
सेवक, ए सेवक, सेवक,
त्याला काय झालं वरडायला?
सेवक, जेवण तयार आहे ना?
त्याला अजून काय बी झालेलं नाही.
चल ना मग पटकन वाढ, मला खूप भूक लागलीये.
ज्याला सांगितलं ना अजून काय बी झालेलं नाही.
अरे एक वाजला आणि अजून जेवणाची तयारी नाही?
कशी करणार? ज्याला सकाळी उठायचा, श्लोक जायचा हॉटेलला जायचा, तिकडचा काम करायचा, तिकडचा अटकला की घरी यायचा आणि लगेच कामाला लागायचा.
अरे जरा हळू बोल ना, मला कसं काय कळणार? मला ओठांच्या हालचाली तर पकडू देत. बरं मला सांग, तुला तिथे जाऊन काम करायला कोणी सांगितलं?
असा कसा? ज्याला ते बी मांजाच काम आहे.
तुला पगार कोण देतं?
तुम्ही
मग तू जास्त कुठे लक्ष द्यायला हवंस?
श्लोक दादाच्या हॉटेलकडं
म्हणजे पगार तू माझ्याकडून घेणार आणि काम श्लोकच्या हॉटेलला जाऊन करणार?
ज्याला बरोबर आहे.
वर बरोबर आहे असं पण म्हणतोस?
आता मला सांगा, माणूस दीड दमडीच्या नोकरीकडे जास्त लक्ष देणार की पन्नास टक्के भागीदारीकडं?
पन्नास टक्के भागीदारी, त्याचा इथे काय संबंध?
मग ज्याला आपली भागीदारी आहे श्लोक दादाच्या हॉटेलात,
काय
त्याला एवढा वरडायला काय झाला?
इकडची घरातली कामं कोण करणार मग?
हा ते ज्याला तुम्ही श्लोक दादाला विचारायचा.
आणि आता जे जेवणाचं काय?
लेट होईल.
बर सेवक, आता तू एक काम करायचंस.
हा लवकर लवकर सांगा, चला म्हणा लय काम आहेत.
हो हो लवकर लवकरच सांगते. हा तू आहे ना आता लवकर लवकर तुझे कपडे बांधायचे, हा लवकर लवकर चपला घालायच्या, हा आणि लवकर लवकर इथून चालतं व्हायचं.
हा सांगा. हा घातल्या. भाईसाहेब काय झाला?
कसं आहे ना, आता तू एवढ्या मोठ्या हॉटेलचा मालक, हा तू आमच्याकडे काम करतोस, हे कसं दिसतं?
हा
लोक काय म्हणतील? हा आणि आम्ही जो काही शुल्लक तुला पगार देतो तो कसं काय चालेल ना? तुमचा नफा केवढा असेल बिझनेसचा, पुरून उरत असेल तुम्हाला.
भाईसाहेब ज्याला कामावरून काढू नका हो, आणि ज्याला कर्माचा नफा अजून दमडी मिळालेली नाही म्हणा.
हम्म
मला जो पगार मिळतो ना त्यातच मी त्या हॉटेलच्या भाज्या आणतो.
बर मग आता काय करायचं ठरवलंयस तू?
लगेच किचन मध्ये जायचा आणि कामाला लागायचा.
हम्म
आत्ता जातो.
अरे वा, लाडकं बाळ कसला यंत्राशी खेळतंय आज. अरे काय रे, काय चाललंय?
हिशोब चालू आहे
कसला?
खानावळीचा.
अरे वा रे वा, किती नफा किती झाला?
नफा कसला, उधारीचा हिशोब चालू आहे.
का रे, लोकांना चव आवडली नाही की काय?
आवडली
मग झालं काय? सगळ्या प्रकारचे पदार्थ तुझ्या हॉटेलमध्ये नसतात की काय?
असतात, तेच कळत नाहीये
अरे मग प्रॉब्लेम काय आहे? अरे बरं मला सांग, तू आत्ता या इकडे आहेस, त्या हॉटेलमध्ये कोणाला बसवून आलायस?
कुणालाच. नाही
म्हणजे सगळा माल संपला?
नाही.
अरे मग बंद काय करून आलायस हॉटेल? आत्ता तर रात्रीचे नऊ फक्त वाजलेले आहेत.
अहो बाबा, आपण हॉटेल रात्री आठ वाजताच बंद करतो.
आणि दुपारच्या वेळेला?
बारा ते चार ह्या दरम्यान बंद असतं.
अरे काय म्हणजे काय काय करतोस काय? दुपारी बारा ते चार आणि रात्री आठ वाजता हॉटेल बंद करतोस. अरे म्हणजे तुझं हॉटेल वजा खानावळ आहे ना, मग लोकांच्या जेवणाच्या वेळेला तुझं हॉटेल बंद कसं काय?
हो. अहो बाबा, पुराणात महापुरुषांनी सांगितलेलं आहे की जेवणाची वेळ ही सकाळी अकरा ते बारा ह्या दरम्यान असावी व सायंकाळी सात ते आठ ह्याच दरम्यान असावी, जेणेकरून आपलं शरीर निरोगी राहतं.
अरे पुराणातल्या महापुरुषा, सध्या शहरामध्ये लोक ज्या वेळेला जेवतात, नाश्ता करतात, त्या वेळेला हॉटेल उघडं नको का?
अहो बाबा, म्हणून काय आपण त्यांना वाईट सवय लावायच्या का?
अरे ते मान्य आहे रे बाबा, पण तू हे हॉटेल उघडलंयस ते व्यवसाय म्हणून उघडलंयस की मोफत खानावळ म्हणून उघडलेलं आहेस?
व्यवसायासाठीच उघडलेलं आहे, पण समाज कल्याणाच्या वाटेवरून.
तू माझी वाट लावू नको म्हणजे झालं.
मुळीच नाही.
हे बघ, जर का तुला उधारी झाली आणि लोक जर का देणी वसूल करायला माझ्या मागे लागली तर तुझं तंगडं मोडून ठेवी, लक्षात ठेव.
थांबा, पळा.
काय झालं? ए, पात्र कुठलं, आला मोठा बिझनेसमन.
ए काय काय लपा लपा
काय लप्पा? पण का,
चला समजा पब्लिक माझ्या मांग लागलाय.
कशाला,
कशाला काय, मी सेलिब्रेसी आहे ना, मी सेलिब्रेसी आहे ना.
काय सेलिब्रिटी?
ताता काय बाबा, चला त्यांना पैसे द्यायला आहे का आपल्याकडं?
वा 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 वा. अरे पण ती मंडळी आहेत कोण?
तुमचे देणे करी.
देणे करी
हा चला सकाळी हॉटेलात दहा बारा अशी धष्टपुष्ट माणसं आली.
मग
मी म्हणलं आज लय कमाई होणार, ते जेवणार, आपली डबल कमाई.
वा शाबास.
शाबास काय. चला त्यांनी मला विचारला या हॉटेलचा मालक कोण आहे? चला मी म्हणला मीच. हे ऐकल्यावर ते काय म्हणले नाही.
चला सुटलो.
सुटलो काय, फुटलो म्हणजे काय, त्यांनी मला चोप चोप चोपला.
म्हणजे?
आई ग, अजून अंग दुखतंय. अहो तुम्हाला सांगतो, त्यांना चकमा देऊन मी आलो इकडं.
अरे बापरे, आता काय करायचं?
चला मी तर गावाला जायचा विचार केलाय.
ए थांब, मी देखील तुझ्या बरोबर येतो, नाही तर मला देखील चोपतील.
चला चला मिळेल ती गाडी पकडू.
चल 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 चल.
थांबा
ओ बाबा, तुम्हाला काय प्रकार घडला तो नाही माहितीये.
थांबा, मला सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे मला.
बाबा
मी हॉटेलवरती जाऊन आलो, तिकडे मी सगळ्या लोकांना भेटलो आणि सगळ्या प्रकाराची मला माहिती झालेली आहे. सगळ्या लोकांना मी भेटलो, प्रत्येकाला त्याचं किती नुकसान झालं हे विचारलं आणि त्या नुकसानीची भरपाई म्हणून आपल्या हॉटेलातल्या वस्तू मी त्यांना देऊन टाकल्या. आता सगळं ठीक आहे.
ज्याला गावाला जाण्यापेक्षा ह्या बरा आहे.
म्हणजे दरवेळेप्रमाणे तेल गेलं, तूप गेलं, हाती आलं धुपाटणं.
धुपाटणं तर आलं म्हणजे ही सगळी नुकसान भरपाई दिल्यानंतर उरलेल्या वस्तू देखील मी विकून टाकल्या.
म्हणजे
त्यातनं चक्क वीस हजार रुपये आले आणि ते मी गावाला पाठवून दिले.
साहेबानू, ह्या जल्ला बरा गेला.
हा, तर शेवटी एवढं सगळं झाल्यावर तुम्ही या गोष्टीपासून काय संदेश घ्याल?
व्यवसायात कर्जबाजारी झाल्यास काळजी करू नये, तुमचे तीर्थरूप परतफेड करायला असतात.
का? ए!
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई, आई, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.